नमस्कार शेतकरी बंधूंनो, राम राम. चांडोळकर शेती तंत्रज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत मिरची पिकावरील थ्रिप्स, मावा, पांढरी माशी, तुडतुडे, ब्लॅक थ्रिप्स, येलो थ्रिप्स, बुरशीजन्य रोग यावर आपण एक खात्रीशीर असं कॉम्बिनेशन घेऊन आलेलो आहोत. चला तर मग जाणून घेऊया आपल्या कॉम्बिनेशनविषयी. आज आपण आपल्या कॉम्बिनेशनमध्ये घेतलेलं आहे सिजंटा कंपनीचं सिमोडिस, पेगासस आणि मिराविस डिओ हे तीन औषधाचं आपण एकत्रित मिक्स करून कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. सिमोडिस काय काम करते? सिमोडिस हे एक थ्रिप्सवर रामबाण असं औषध आहे. पेगासस काय काम करते तर पांढरी माशी यामुळे कंट्रोल राहते. मिराविस डिओ काय काम करते तर फुलाची जबरदस्त सेटिंग होते मित्रांनो. यामध्ये बुरशीजन्य रोगाचा नायनाट होतो. जसं की आपली भुरी, डावणी, पानावरील टिक्का, असं मिराविस डिओनं या रोगावर कंट्रोल राहतो. चला तर मग अशा या जबरदस्त कॉम्बिनेशनचं आपण प्रमाण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सिमोडिसचं आपण प्रमाण घेतलेलं आहे प्रति 20 लिटर पंपाला 20 ml आणि पेगाससचं प्रमाण आपण घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो 12.5 ग्राम प्रति 20 लिटर पंपाला आणि मिराविस डिओचं देखील प्रमाण आपण शेतकरी बंधूंनो प्रति 20 लिटर पंपाला 20 ml घेतलेलं आहे. आणि हे तिन्ही औषधं आपण एकत्रित मिक्स करून जबरदस्त असं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे शेतकरी बंधूंनो. आणि याचे रिझल्ट देखील नंबर 1 असे आहेत शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही देखील या फवारणीचा कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर हा स्प्रे घेतला तर तुम्हाला छान असा रिझल्ट येईल शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला याच्यामध्ये फुलकळी आणि जबरदस्त सेटिंग या कॉम्बिनेशनमुळे तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही देखील हा स्प्रे घेऊ शकता आणि छान असा रिझल्ट येईल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन कॉम्बिनेशनची माहिती आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. धन्यवाद.